पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आजचा नियोजित असलेला पुणे दौरा रद्द करण्यात आलाय. कालपासून पुणे शहर आणि परिसरात होत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर हा दौरा रद्द करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच म्हणजेच मागील तीन दिवसांपासून पुणे शहरात मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यात काल सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस बरसल्यानं या पावसाचा फटका मोदींच्या सभेला बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जात होती. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आज पुण्यात तीन कार्यक्रम होणार होते आणि त्यानंतर संध्याकाळी जाहीर सभा सुद्धा होणार होती. पण या सभेसाठी जे मैदान होतं ते सर परशुराम महाविद्यालय म्हणजे एस पी कॉलेजच्या मैदानावर ही सभा होणार होती. पण पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे या मैदानावर चिखलाचं साम्राज्य निर्माण झालं होतं. चिखल कमी करण्यासाठी मुरुम खडी टाकली जात होती, तरी हे काम पूर्ण करण्यासाठी प्रशासनाची सुद्धा चांगलीच दमछाक झालेली आपल्याला पाहायला मिळाली. अखेर आज पुण्यात पावसानं जरी उसंत घेतली असली तरी परिस्थिती पाहता आणि हवामान खात्याचा इशारा पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द झाल्याचं कळतंय.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.